RPI नेते प्रकाश लोंढे यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात साजरा. Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख, नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ लोकनेते प्रकाश लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्ताने रिपाई नगरसेविका दीक्षाताई लोंढे, इंजिनियर स्नेहाताई लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मनाली जाधव यांच्या वतीने विविध कार्यक्रमाचे तसेच अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे केंद्रीय मंत्री यांनी देखील लाईव्ह उपस्थित राहून प्रकाश लोंढे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी सर्वप्रथम प्रकाश लोंढे यांना सर्व धर्म समभावाचा पुरस्कार हॉटेल अयोध्या, सातपूर येथे प्रदान करण्यात आला. यानंतर श्रमिक नगर येथील धम्मदूत बुद्धविहाराचा भूमिपूजन सोहळा लोंढे यांच्या शुभहस्ते पार पडला. श्रमिक नगर येथे बाबा विश्वेश्वर महादेव मंदिर पहिला वर्धापन दिन आणि महाआरती प्रकाश लोंढे यांच्या हस्ते करण्यात आली. प्रबुद्धनगर येथे पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचा शुभारंभ करण्यात आला. पाईपलाईन रोडवरील डीमार्ट मॉल येथे महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना युनियन शुभारंभ करण्यात आला. तसेच सायंकाळी महाराष्ट्राच्या ख्यातनाम सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात, सारेगमप फेम प्रस्तुत चेतन लोखंडे, संतोष जोंधळे, रवी शेट्टी प्रस्तुत यांचा भीमगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात सादर करण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे, शिवसेनेचे अजय बोरस्ते, सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी सभापती RD Dhongade, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, DG Suryavanshi, Sanjay Sable, Shivaji Gangurde, Bhagwat Arote, Dilip Datir, Deepak Datir, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, प्रतिभा पवार, नंदिनी जाधव, नयना गांगुर्डे, हर्षदा गायकर, हर्षा फिरोदिया, करण गायकर, प्रथमेश गीते, अंकुश पवार, गोकुळ निगळ, एकनाथ तिडके, कैलास आहिरे, कैलास मुदलियार, प्रवीण तिदमे, रम्मी राजपूत, गोरख बोडके, दिनकर कांडेकर, धनंजय बेडे, पुरुषोत्तम लोहगावकर, गोकुळ नागरे, विश्वास नागरे, किशोर मुंदडा, किसनराव खताडे, भूषण अडसरे, संतोष साळवे, सुधाकर जाधव, बाळासाहेब पाठक, अजय बागुल, समीर जॉय कांबळे, सागर कांबळे, संजय शिंदे, सूर्यकांत लवटे, राजू लवटे, राहुल कुलकर्णी, यशवंत पवार, नितीन शेठ दंडगव्हाळ, आशिष भट्टड, रवी पाटील, राहुल साळुंके, पंडित नेटावटे तसेच शिवजन्मोत्सव समिती पदाधिकारी, सातपूर ग्रामस्थ आदी भरगच्च मान्यवरांनी उपस्थित राहून वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी समाधान जगताप, बाळासाहेब सोळसे, बबन भुजबळ, सुनील आहिरे, निखिल निकुंभ, वस्ताद लोंढे, विकी लोंढे, रोशन गायकवाड, सुरेंद्र लाहोरी, संदीप वाघ आदी जणांनी अथक परिश्रम घेतले. Nashik today news bureau, Nashik.